नमस्कार. ऐश्वर्या आणि सारंगने अतिशय चालाकीने सॅम्पल बदललेले असतात, जे DNA टेस्टसाठी द्यायचे असतात. पण जानकीने मात्र त्या दोघांनाही तोंडघशी पाडलेलं असतं. जेव्हा सॅम्पल घेणारे लोक लॅबमधून येतात तेव्हा मात्र जानकी म्हणते, एक मिनिट ऋषिकेश, हे सॅम्पल द्यायची काही एक गरज नाही. ऋषिकेश, तुम्ही आणि या बाई एकत्र या घरात आहात, त्यामुळे आपण आता DNA टेस्टसाठी सॅम्पल देऊया. तेव्हा मात्र लॅबमधली माणसं लताबाईंच्या डोक्यावरचा एक केस आणि ऋषिकेशच्या डोक्यावरचा एक केस काढून घेतात. तेव्हा मात्र सारंग आणि ऐश्वर्या खूपच घाबरतात. त्यावेळेला सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या, मला असं का वाटतं की आपलं बिंग आता फुटणार आहे? ऐश्वर्या, आपलं बिंग जर का आता फुटलं तर मात्र आपण स्वतःला सावरू शकणार नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, खरं सांगू का ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेवा, हे सगळं करणं थांबवा, कारण हे सगळं महागात पडू शकतं. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग प्लीज तुम्ही शांत व्हा, तुम्हाला काही एक गरज नाही या गोष्टीचा विचार करायची. सारंग, तुम्ही फक्त स्वतःचाच विचार करा, बाकी मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. तेव्हा लगेच इकडे जानकी आणि ऋषिकेश त्यांच्या बेडरूममध्ये बोलत असतात. त्यावेळेला ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी, आयत्यावेळी सॅम्पल तू आम्हाला तिथल्या तिथे द्यायला का सांगितलेस? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, कारण मला पूर्णपणे खात्री आहे सॅम्पल बदलले गेले होते. हे ऐकून ऋषिकेशच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ऋषिकेश बोलतो, जानकी अगं काय बोलतेस तू, कळतंय का? त्यावेळेला जानकी बोलते, हो मला कळतंय, पण तुम्हाला समजतंय का? प्लीज तुम्ही जरा नीट विचार करा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, ऋषिकेश मला तरी असं वाटतं की ही बाई खोटारडी आहे आणि या बाईवरती माझा अजिबात विश्वास नाही. खरं सांगायचं तर ही बाई म्हणजे एक प्रकारची नालायक बाई आहे आणि या बाईवरती विश्वास ठेवायचा म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेण्यासारखा आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, जानकी एवढ्या खालच्या थराला ही लोकं जाऊच कशी काय शकतात? खरं तर मला कमाल वाटते, पण उद्याचे DNA टेस्टचे रिपोर्ट कसे येणार? अगं त्यांनी तर आत्ताच इथे त्यांनी DNA टेस्टचे सॅम्पल बदलण्याचा प्रयत्न केला, तर उद्या तर काही होऊ शकतं, DNA टेस्टचे रिपोर्ट बदलण्यात सुद्धा येऊ शकतात. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश तुम्ही काळजी करू नका, DNA टेस्टचे रिपोर्ट बदलण्यात येणार नाहीत याची खात्री मी देते तुम्हाला, याचा तुम्ही विचार करायची गरजच नाही. तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर फक्त आणि फक्त ते DNA टेस्टचे खरे रिपोर्ट आपल्याला कसे मिळतील याचा विचार केला पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, जानकी तू काळजी करू नकोस, त्या गोष्टीची जबाबदारी माझ्यावर सोपव. जानकी तू फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही आम्ही नीट करणार म्हणजे करणारच. हे ऐकून मात्र जानकी आणि ऋषिकेश खूपच खुश असतात. तर इकडे सकाळी सकाळी DNA टेस्टचे रिपोर्ट आलेले असतात आणि ते DNA टेस्टचे रिपोर्ट ऐश्वर्याने बदललेले सुद्धा असतात. तेवढ्यात मात्र जानकी ते DNA टेस्टचे रिपोर्ट घेते आणि सगळ्यांना सांगते, DNA टेस्टचे रिपोर्ट आलेत, पण खरं सांगायचं तर या रिपोर्टनुसार ते पॉझिटिव्ह आहेत. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरीसुद्धा ऐश्वर्या बोलते, जानकी या रिपोर्टनुसार पॉझिटिव्ह आहेत म्हणजे? अगं एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. जानकी अगं हेच रिपोर्ट खरी आहेत, पण तू मान्यच करत नाहीस. जानकी तुला असं वागून काय मिळतं? त्यावेळेला जानकी बोलते, मला असं वागून काहीही मिळत नाही, मी जे खरं आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला, बाकी तुमची मर्जी. खरं सांगायचं तर मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, प्लीज हे सर्व थांबलं पाहिजे, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. त्यावेळेला मात्र मोठ्यानी ऐश्वर्या असं बोलतात. जानकी बोलते, ऐश्वर्या तुझ्या तोंडाला आवर घाल, रिपोर्ट बदलणं सोपं आहे ग, पण रिपोर्ट बदलण्याऐवजी तू जर का नीट विचार केला असतास की जानकीसुद्धा तुझ्या पुढे चार पावलं आहे, ही जानकीसुद्धा शांत बसण्यातली नाही. ऐश्वर्या तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा तुला जे पाहिजे ते मी कधीच शक्य होऊ देणार नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, म्हणजे तुझं म्हणणं तरी काय आहे? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या तुला मी मूर्ख बनवलं, DNA टेस्टची टेस्ट झाली हे मात्र नक्की, पण तू ज्या लॅबमधून रिपोर्ट आणलेस ते रिपोर्टच खोटे आहेत आणि खरे रिपोर्ट माझ्या हातात आहेत जे निगेटिव्ह आहेत. हे ऐकून ऐश्वर्या चांगलीच घाबरते आणि मोठ्याने बोलते, जानकी तू काय बोलतेस कळतंय का तुला? त्यावेळेला जानकी आणि ऋषिकेश बोलतात, हो आमचं आम्हाला कळतंय, पण तुमचं तुम्हाला कळतंय का ते बघा.
कारण मला तुमच्या या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. मुळात मला तुमची गोष्टच पटली नाही. ऐश्वर्या आणि सारंग एवढ्या खालच्या थराला जाऊन तुम्ही कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच सारंग बोलतो, प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव दादा, मी मुद्दामून काहीही केलेलं नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, सारंग ज्या दिवशी तुझं या मुलीशी लग्न झालं ना त्याच दिवशी माझा तुझ्यावरचा विश्वास संपला. त्याच दिवशी तू मला या घरात नको होतास, पण काय करणार, भाऊ म्हणून मी तुला या घरात सहन करतोय, कारण तू प्रत्येक वेळेला माझ्या विरोधात कट कारस्थानच रचतोय सारंग. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव सारंग, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता या गोष्टीचा मला विचार करायचा नाही. आता काही झालं तरी लवकरात लवकर मला या सर्व गोष्टी नीट पार पाडायच्या आहेत आणि त्यासाठी मी काही करेन. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो आणि शेवटी तो मोठ्याने बोलतो, जानकी वहिनी तुला जे करायचं होतं ते तू केलंस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. जानकी वहिनी एक गोष्ट लक्षात ठेव, तू कितीही प्रयत्न केलेस, काहीही केलंस तरीसुद्धा तू आम्हाला या घरातून बाहेर नाही काढू शकत. तेव्हा जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही मला कधी ओळखूच शकत नाही. सारंग भाऊजी तुम्ही असा विचार का करता देव जाणे, पण रिपोर्ट तुम्ही बदललेत एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तर रिपोर्ट बदलणारी माणसं सुमित्राच्या समोर आहेत, आता तरी सुमित्रा जानकीवरती होणारा अन्याय थांबवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.